<laughs> यम है हम. चित्रगुप्त.
बोला प्रभू, काय आज्ञा आहे?
चित्रगुप्त, हे पृथ्वी तलावर काय चालू आहे? किती मृत्यू होत आहे?
प्रभू, पृथ्वी तलावरील मनुष्य रस्ता सुरक्षेचे नियम पाळत नाहीत म्हणून हे अपघात होत आहेत.
काय म्हणता चित्रगुप्त? मला तर विश्वासच बसत नाहीये. रस्ता सुरक्षेचे नियम न पाळल्यामुळे एवढे मृत्यू?
होय प्रभू, हे पहा.
अगं चल लवकर, किती उशीर?
हो बाबा, आले. चला. बरं, कशी दिसते मी?
अरे वा, आज नवीन साडी.
हो मग, तुमच्या मित्राचं लग्न आहे, एवढं तर नट्टापट्टा करावाच लागेल.
बर बर, चला चला, आता उशीर होतोय आपल्याला.
अगं तू पण सीट बेल्ट लाव.
नको बाबा, माझ्या साडीची इस्त्री खराब होईल. तसं पण तुमच्या ड्रायव्हिंग वरती मला विश्वास आहे.
अरे चल लवकर, उशीर होतोय.
हा, येलो येलो येलो.
अरे हेल्मेट तर घाल.
चल चल, इथं तर जायचंय आपल्याला. अशी माझी हेअरस्टाईल खराब होती बाबा.
अरे तुला हेअरस्टाईल महत्वाची आहे की जीव महत्वाचा आहे?
चल ना रे, चल चल, लय छान आहे, चल.
ते छोटी कुठे चालली आहेस?
ट्युशनला चालू होत आहे, खूप लेट होते.
बर चल चल बस, सोडते तुला.
पण ट्रिपल सीट.
अगं चल, काय नाही होत, चल बस.
बरं.
छोटी छोटी उतर, पुढे RTO ची गाडी, उतर पटकन, त्या बघ पुढे.
कुठे? हा, एक मिनिट, एक मिनिट.
आणि एक काम कर, तू गाडीच्या पुढे जाऊन ये, ठीक आहे? आणि तिथे तिथून बस, नाही तर गाडीच्या पुढे ये मग बस.
नको, मी जाते ना. बरं चालतं तुझा. हो.
बापरे,
गाडी साईडला घ्या.
काय झालं मॅडम?
ट्रिपल सीट कुठे निघालात तुम्ही?
पण आम्ही तर दोघीच आहे.
पाहिलंय मी त्या छोटीला उतरताना गाडीवरून.
मॅडम, तिची एक्झाम होती म्हणून आम्ही तिला सोडायला चाललो.
एक्झाम महत्वाची आहेच आहे, पण त्याच्यापेक्षा जीव महत्वाचा नाही का?
आहे.
लायसन्स बघू तुझं. काय पण मुलींना आजकाल स्कार्फ महत्वाचा आहे, पण हेल्मेट नाही वाटत महत्वाचं. स्कार्फ पेक्षा हेल्मेट घ्यायची काळजी घ्या.
हो मॅडम.
बटवे साहेब, यांना चलन द्या. आणि यावेळेस फक्त चलन होतंय, पुढच्या वेळेस तुमचं लायसन्स सस्पेंड करण्यात येईल.
हो मॅडम.
परत अशी चूक करू नका. त्यांच्याबरोबर जाऊ नकोस आता तू.
चित्रगुप्त, प्रशासनाच्या दंड आकाराने लोकांमध्ये तर जागृता निर्माण होणार नाही, पण लोक हे छोटासा दंड भरून त्यांच्या निष्काळजीपणे वागत राहतील आणि त्यांना त्यांचा मृत्यूचं भय राहिलं नाही. प्रशासनाने लोकांमध्ये जागरूकता निर्माण केली पाहिजे.
प्रभू, प्रशासन हे कर्तव्य पण अगदी निष्ठेने पार पाडतंय. हे पहा.
चित्रगुप्त, प्रशासनाचे हे कार्य मला काही समजले नाही. जागरूकता तर निर्माण करत आहेत, पण या लहान मुलांमध्ये मग याचा काय लाभ?
प्रभू, पूर्ण तर पहा.
अहो थांबा, मोफलर राहिला, आज खूप थंडी आहे.
थांबा.
काय झालं बाळा?
हे घ्या हेल्मेट. काल आमच्या शाळेत RTO मॅडमनी हेल्मेट बद्दल माहिती सांगितली. हेल्मेट आपली सुरक्षा करते.
ठीक आहे. बरोबर आहे चित्रगुप्त, प्रशासन हे काम अगदी निष्ठेने आणि समजूतदारपणे करत आहेत आणि या नव्या पिढींमध्ये जागरूकता पण निर्माण करत आहेत.
होय प्रभू.
चित्रगुप्त, तुमच्या या कथा समारंभामुळे मी त्यांचे प्राण हरण नाही करू शकलो.
क्षमा असावी प्रभू, पण आता त्यांना दीर्घायुष्य लाभलंय, तेव्हा तुम्हाला आराम.
अगं तू पण सीट बेल्ट लाव.
अपघातानंतर सीटबेल्ट हाच आपल्याला आपल्या कुटुंबियांसोबत जोडून ठेवणारा धागा असणार आहे. सीटबेल्ट वापरा, सुरक्षित राहा.
अरे हेल्मेट तर घाल.
अरे हो, विसरलोच रे हेल्मेट.
हेल्मेट है जरुरी, ना समझो इसे मजबुरी. सर्व दुचाकी स्वारांना माझे आवाहन आहे, विनंती आहे की कृपया हेल्मेट घालूनच प्रवास करा.
नमस्कार. रस्ता सुरक्षा अभियान 2024चे उद्घाटन प्रादेशिक परिवहन कार्यालय नांदेडतर्फे करण्यात आलेले आहे. यावर्षी हेल्मेटयुक्त व अपघातमुक्त गाव ही नवीन संकल्पना RTO नांदेडतर्फे राबवित आहोत. यामध्ये सर्व जिल्हा प्रशासन व परिवहन विभाग यांच्या वतीने हा कार्यक्रम राबवित आहोत. तरी सर्व नांदेडकरांनी रस्ते वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन करावे. धन्यवाद.
नांदेड जिल्हा पोलीस प्रशासन तसेच प्रादेशिक परिवहन विभाग नांदेड यांच्या वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये रस्ता सुरक्षा सप्ताह 2024 हा राबविण्यात येत आहे. या अनुषंगाने सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी या सप्ताहादरम्यान रस्ता सुरक्षेच्या अनुषंगाने सर्व नियमांचे पालन करावे आणि या सप्ताहात सहभाग घ्यावा.